नमस्कार मित्रांनो, मी नंदू मोरे तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या Nandu More farmer या युट्यूब चॅनलवरती. तर आपला आजचा मुद्दा आहे बियावरती कशी प्रक्रिया करायची आणि बियाची चाचणी कशी करायची. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही स्किप करू नका, संपूर्ण बघण्याचा प्रयत्न करा. आणि तुम्ही जर घरचं बियाणे पेरत असाल तर ही व्हिडिओ अवश्य बघा, कारण घरच्या बियाला बीज प्रक्रिया कशी करतात आणि त्याची चाचणी कशी करायची या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ संपूर्ण बघून घ्या. चला तर आपण व्हिडिओ स्टार्ट करूया. तर सर्वप्रथम मित्रांनो, तुम्ही जर घरचे बियाणे पेरत असाल, सोयाबीन असो उडीद असो, तर त्याची तुम्ही चाचणी करायला हवी. तुमच्या हातामध्ये दहा ते पंधरा बियाणे घ्या आणि ती ओल्या मातीमध्ये टाका आणि ओल्या मातीमध्ये टाकल्यानंतर पाच ते सहा दिवसाच्या आत ती बी उगवल आणि ती बियाणे उगवल्यानंतर तुम्ही किती बियाणे टाकली होती आणि त्या बियाण्यापासून किती मोडं उगवली, किती बियाणे उगवली हे चाचणी तुम्ही कॅल्क्युलेशन केलं पाहिजे. तर मी सुद्धा माझ्या घरी माझं घरचं बी पेरण्यासाठी ठेवलेलं होतं आणि त्याची चाचणी केलेली आहे. मी काही बी ओल्या मातीमध्ये टाकलेलं आहे, मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. चला तर त्या व्हिडिओकडे जाऊया. तर मित्रांनो, मी ही सोयाबीनचं बी टाकलं होतं, दहा बी टाकलं होतं, तर दहापैकी दहा पूर्ण उगवलेलं आहे. आणि उगवलेलं बी जे आहे ना, त्या मोडावरती रोगप्रतिकार सह शक्ती सहन करण्याची पॉवर आहे का तुम्ही बघून घ्या. आणि उगवलेला मोड पिवळट दिसतोय का बघा, जळतोय का बघा, यावर सुद्धा तुम्ही कॅल्क्युलेशन केलं पाहिजे. आणि तुम्ही तर बघतच आहात, ही माझं सोयाबीन व्यवस्थितरित्या आलेलं आहे आणि याचा ग्रोथ सुद्धा चांगला झालेला आहे. अशी तुम्ही ह्या प्रकारची चाचणी केली पाहिजे, कारण गेल्या वर्षी जर तुम्ही उदाहरण घेतलं तर गेल्या वर्षी खूप लोकांची बियाणे उगवले नव्हते, पेरणीचा खर्च त्यांना जास्त झाला होता, दुबार पेरणीसाठी खूपच खूपच खर्च झाला होता. तर असं न करता तुम्ही आता सध्या आपल्याकडे पेरणीला भरपूर टाइम आहे, तर तुम्ही यावर्षी सुद्धा काही बी तुम्ही ओल्या मातीमध्ये टाका आणि किती टक्के बी उगवतंय, तुम्ही किती बियाणे टाकले होते याच्यानुसार डिफेंट बघा, कारण तुम्हाला पुढचा धोका होणार नाही. म्हणून आपण हा व्हिडिओ बनवलेला आहे. मी तर घरचंच बी पेरतोय मित्रांनो, पण घरचं बी पेरत असताना एक थोडीशी काळजी घ्यायला पाहिजे. घरचं बी पेरत असताना बियाण्याला बीज प्रक्रिया केली पाहिजे, बी एस सी पावडर वगैरे आणि जैविक औषधं पण लावली पाहिजे. बीज प्रक्रिया करून बियाणे जर पेरले तर शेतामध्ये भरघोस आणि चांगलं उत्पन्न येऊ शकतं आणि मोडावरती रोगप्रतिकार सहन करण्याची शक्ती पण प्राप्त होऊ शकते. म्हणून आपण बीज प्रक्रिया करायलाच पाहिजे. आणि मी तर माझ्या सोयाबीनला केलेलीच आहे, तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता. आणि रोगप्रतिकार शक्ती आणि सोयाबीनच्या मोडाचा ग्रोथ पण चांगला आहे, त्याच्यामुळे मी हा व्हिडिओ पूर्ण व्यवस्थितरित्या बनवलेला आहे. आणि तुम्ही जर सोयाबीन उडीद तुम्ही घरचं पेरू शकता त्याला बीज प्रक्रिया करून, कारण चांगलं येतंय ती पण. आता माझा पाच वर्षाचा अनुभव आहे, मी ना अं, घरचंच बी पेरतो, घरगुतीच, पण त्याला बीज प्रक्रिया चांगल्या प्रकारची मी करतो आणि पेरतो. तर तुम्ही सुद्धा मित्रांनो पेरू शकता घरचं बी. काय नाही राव, अं, बघा ना राव, कसं आहे सरकार पण आपलं सोयाबीन सात हजार रुपये क्विंटलनं घेतंय आणि त्यांचं बियाण्याचं सोयाबीन विकताना अठ्ठावीस हजार रुपयाला क्विंटल विकतंय. मग अं, शेतकऱ्याला कितीचा नफा आणि कितीचा तोटा याचा विचार केला पाहिजे. तर आपण अं, विकत्रीचं बी घ्यायचंच नाही. घरच्या बियाला चांगली बीज प्रक्रिया आणि बी एस सी पावडर वगैरे अं, जैविक औषधं लावून अं, बीज प्रक्रिया करून ती जर बी पेरलं तर शेतामध्ये चांगलं उत्पन्न येतंय. आणि मी याचा सराव किंवा याची चाचणी सुद्धा घेतलेली आहे. अं, पिशवीतलं पण बी पेरलेलं होतं आणि घरगुती पण बी पेरलेलं होतं, दोन्हीत कसलाच फरक पडलेला नव्हता. अं, दोन्ही बियाणे अं, सेमच आले आणि सेमच त्या सोयाबीनला उतार पण पडला होता. अं, म्हणून म्हणतो घरचं बी आपण पेरू शकतो, पण अं, बी पेरण्याच्या अगोदर बीज प्रक्रिया करायला पाहिजे आणि चाचणी पण व्यवस्थितरित्या करायला पाहिजे. अं, थोडे बियाणे तुम्ही मोजून मातीमध्ये टाका आणि किती बियाणे उगवतात आणि किती बियाणे फेल जातात अं, याची तुम्ही चाचणी करा. आणि असाच मी व्हिडिओ बनवलेला आहे. तुम्हाला जर ही व्हिडिओ आवडला तर एकदा चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती प्रेस करून लाईक करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया. धन्यवाद.